नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Reshma's recipesमध्ये. आज आपण अतिशय पौष्टिक अशी एक पालेभाजीची रेसिपी बघतो आहोत. सहसा ही भाजी आपण जास्त खाल्ली जात नाही किंवा जास्त बनवली पण जात नाही. तर नॉर्मली आपण मेथी, पालक वगैरे याच ज्या आपल्या नोन भाज्या आहेत, म्हणजे माहिती असणाऱ्या भाज्या आहेत त्याच बनवतो. पण ही करडईची भाजी पण अतिशय छान लागते, त्यामुळे मी आज ही रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. इथे मी 2 जुड्या करडई घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आणि कट करून घेतलेली आहे. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक मिडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे आणि छोटी अर्धी वाटी मूग डाळ मी अशी धुवून घेतलेली आहे. आता कढईत मी 2 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि या तेलात मी लसूण टाकणार आहे आणि लसूण छान असा लालसर मी परतून घेणार आहे. आता इथे लसूण छान परतला गेलेला आहे. यामध्ये आपण कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा 1 ते 1.5 मिनटं मी परतून घेणार आहे. कांदा असा परतून घेतलेला आहे आणि यामध्ये मी आता आपण कट केलेली ही जी करडी आहे ती करडईची भाजी मी टाकणार आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता माझ्या चॅनलवर अशा बऱ्याचशा रोजच्या जेवणातील ज्या सोप्या भाज्या आहेत किंवा सोप्या सोप्या ज्या रेसिपीज आहेत ज्या पटकन पण होतात आणि चवीला पण छान लागतात अशा भरपूर रेसिपीज आहेत. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ह्या रेसिपी चेक करा. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या व्हेजच्या स्नॅक्सच्या रेसिपी किंवा मेन कोर्समधल्या रेसिपी, साईड डिश रेसिपीज पण आहेत. त्यानंतर नॉनव्हेजच्या पण फिश, मटन, चिकनच्या पण भरपूर रेसिपीज आहेत, त्या पण तुम्ही माझ्या चॅनल जाऊन चेक करा. आता यामध्ये मी ही आपली भिजवलेली जी डाळ होती, भिजवलेली म्हणजेच फक्त धुवून ठेवलेली जी डाळ होती ती टाकलेली आहे आणि झाकण ठेवून मी हे 1 ते 2 मिनटं असं हे शिजवून घेणार आहे. आता 1 ते 2 मिनटानंतर मी झाकण काढून बघितलेलं आहे. तर आता हे डाळ जी आहे आपण वरतीच टाकली होती ती आता मस्त अशी ही भाजीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. हे छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि परत झाकण ठेवून आपली ही जी भाजी आहे ही थोडा वेळ आपण शिजू देऊया. यामध्ये मी हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर परत छान असं मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊ.
आता अगदी एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण भाजी चेक करूयात. तर छान असं शिजली अशी वाटते. आता आपण यामध्ये जी डाळ टाकली होती ती डाळ आपण शिजले का ते बघूया. तर डाळ हाताने मी अशी म्हणजे बोटाने अशी नखाने अशी कट करून बघितली तर ती तुटते आहे, म्हणजे आपली डाळ शिजलेली आहे. आपल्याला जास्त डाळ शिजवायची नाही आहे, एवढीच आपल्याला डाळ शिजवायची आहे. आता यात 1 ते 1.5 टीस्पून मी कांदा लसूणची चटणी आहे, कोल्हापूरची चटणी आहे ती टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या घरात असलेला कुठलाही साठवणीचा मसाला यात टाकू शकता. आता यामध्ये आपण मिरचीचा वापर केला नाही. नॉर्मली आपण पालेभाज्या करताना हिरवी मिरची वापरतो, पण हिरवी मिरचीऐवजी मी ही आपला मसाला म्हणजे लाल तिखट चटणी घालून ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की अशी चटणी घालून ही भाजी बनवून बघा, ही छान लागते. आता कढईने थोडंसं 1 टीस्पून मी तेल सोडणार आहे आणि अगदी 1 मिनिटासाठी झाकण ठेवून ही भाजी मी वाफवून घेणार आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढून आपण ही भाजी बघितली तशी मस्त अशी ही आपली करडईची भाजी छान तयार झालेली आहे. छान अगदी ह्या भाजीचा सुगंध येत आहे. तर आता अशी ही भाजी मी गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करणार आहे. तुम्ही पण नक्की ही साधी सोपी आणि अतिशय पौष्टिक अशी करडईच्या भाजीची रेसिपी ट्राय करा आणि अशाच वेगवेगळ्या चमचमीत, चटपटीत आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त मजेदार नवीन चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसोबत.